नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता इथे हॉलवरती सर्वजण जमा झालेले असतात आणि मुक्ता आणि सागरच्या मेहंदीच्या संगीताची सर्व तयारी झालेली असते. तर आता इथे माधवी मात्र खूपच खुश असते, कारण तिच्या मुक्ताचं आता लग्न होणार असतं आणि जगातील सर्वात मोठा आनंद आता तिच्या मुक्ताला मिळणार असतो, कारण तिला आई म्हणणारं असं कोणीतरी आलेलं असतं. पण कुठेतरी आपलं बाळ आपल्याला सोडून जाणार आहे याचीही तिला खूप चिंता वाटत असते आणि ती अशा घरात जाणार आहे तिथल्या लोकांचं वागणं बोलणं तिला पटत नसतं. परंतु फक्त सईसाठी मुक्ताला त्या घरात आता माधवी पाठवत असते आणि मनाशीच म्हणत असते, मात्र माझी मुक्ता माझ्यापासून दूर चालली, पण असं आई पण संपल्यासारखं वाटतंय. तेव्हा आता माधवीला तिची बहीण वंदना तिची समजूत काढत असते. अगं ताई, माझी पाठवणूक करण्याच्या वेळेस पण तुझी हीच अवस्था झाली होती आणि आता तुझ्या मुलीला तुला दुसऱ्यांच्या घरी पाठवायचं आहे आणि आताही तीच वेळ आली तुझ्यावर. तेव्हा माधवी म्हणते, हो ना गं बाई, मुलीला सासरी पाठवणं खूपच अवघड आहे. मंजिरीचं थोडं वेगळं होतं, कारण ती आधीच शिकण्यासाठी बाहेर होती, त्यामुळे मला तिचं एवढं काही वाटलं नाही. पण मुक्ता सतत लहानपणापासून माझ्या अवतीभोवती असायची. नुसतं घरात पाय जरी ठेवला ना, लगेच तिला माझं डोकं दुखत असलं ना तरी समजायचं. इथे पोरू दिवसभर जरी घरात असलं तरी त्याला कळत नव्हतं की माझं डोकं दुखतंय. मात्र मुक्ता घरात आल्या आल्या त्याला लगेच कळायचं की माझं डोकं दुखतोय. ती लगेच बाम आणून माझ्या डोक्याला लावायची. पण आता काय करणार, आता तर माझी मुक्ता तिच्या सासरी जाणार ना, आता कोण घेणार माझी काळजी. तेव्हा लगेच वंदना म्हणते, ताई तू काळजी करू नको, आपल्या मुक्ताला एवढं प्रेम करणारी मुलगी मिळाली, यापेक्षा दुसरं काय हवंय. तेव्हा माधवी म्हणते, ठीक आहे ग बाई, पण तू चल बरं आता पटकन, त्या मुक्ताच्या क्लासिकल डान्सवाल्या मैत्रिणी आल्या का नाही ते बघायला हवं ना. तेव्हा वंदना म्हणते, कोणत्या मैत्रिणी? माधवी म्हणते, अगं मुक्ताने क्लासिकल डान्स करण्यासाठी तिच्या मैत्रिणी बोलवलेल्या आहेत. या एकशे एकवाल्यांचा धांगडधिंगा माहिती आहे ना तुला कसा असतो, त्यामुळे मी मंजिरीला समजावून सांगितलंय. मंजिरी अँकरिंग करणार आहे आणि कुणाला डान्सवरती घ्यायचं करण्यासाठी हे तीच ठरवणार आहे, त्यामुळे त्यांचा धांगडधिंगा आता इथे चालणार नाही. चल बरं पटकन, आपण त्या आल्या का बघू. असे म्हणून आता माधवी वंदनाला तिथून घेऊन जाते. मात्र तिथेच खुर्चीवरती कोमल बसलेली असते आणि आता तिने माधवीचे सर्व बोलणे ऐकलेले असते. तर लगेच कोमल म्हणते, अरे बापरे, म्हणजे एवढा मोठा प्लॅन आहे एकशे एकवाल्यांचा विरुद्ध केलेला, त्यामुळे आता नाही, आता आपला डान्स कसा होणार, हे तर क्लासिकल डान्सवर ग्ला गाणं लावतील आणि मग शांततेत डान्स करावा लागेल. नाही नाही, आम्हाला कोळी डान्स करायचा आहे मस्तपैकी. काय करायचं आता? मला हे सर्व मम्मीच्या कानावरती घालावंच लागेल, असे आता कोमल म्हणते. मग लगेच ती इंद्राकडे जाते. तर इथे बाबू काका, लक्की, मिहीर या सर्वांना सर्व तयारी झाली की नाही ते विचारत असतात. तेव्हा लगेच लक्की आणि मिहीर म्हणतात, हो पप्पा, सर्व तयारी झालेली आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता दादूसच्या संगीताचा कार्यक्रम एकदम छान होणार आहे, खूप मजेत होणार आहे. तर आता इथे इंद्राचीही मस्त तयारी झालेली असते आणि आता तिलाही तिच्या सागरच्या लग्नात खूप मस्त अशी धमाल करायची असते आणि या संगीतामध्ये तिलाही डान्स करायचा असतो. त्यानंतर लगेच कोमल तिथे येते आणि म्हणते, अगं मम्मी, इथे खूप मोठा प्लॅन केला जातोय, तुला काही कळलं की नाही? तेव्हा इंद्रा म्हणते, काय झालं, कोणी काय प्लॅन केला, लवकर मला सांग. तेव्हा स्वाती म्हणते, काय झालंय कोमल? तर लगेच कोमल म्हणते, अगं त्या एकशे दोनवाल्यांचं मी बोलणं ऐकलं. ती मुक्ताची आई म्हणत होती की मंजिरी अँकरिंग करणार आहे आणि ते काही क्लासिकल गाण्यावर डान्स करणार आहे म्हणे, मग आपल्या गाण्यांचं काय, आपल्या डान्सचं काय होणार आहे? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, हो का, ती मेथीची जुडी असं म्हणत होती, थांब थांब मी आता तिच्याकडे जाऊन बघतेच. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, अगं मम्मी, इथे सर्व पाहुणे मंडळी आलेत, आता काही नको करायला, आपण आपला डान्स करणारच आहोत. तेवढ्यात बाबू काका तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं आहे? तर लगेच इंद्रा म्हणते, बघितलंस, ती एकशे दोनवाली इथे आमचा डान्स बंद करायचा प्लॅन करते. तेव्हा बाबू काका म्हणतात, असं नाही करायचं, तुम्हाला सांगितलंय ना, आपल्या सागरचं लग्न व्यवस्थितपणे पार पडलं पाहिजे, होऊ दे ना त्यांच्या पद्धतीने, मग ते म्हणतील तसं करूया ना. तर इंद्रा म्हणते, ते म्हणतील तसं करूया असं नाही चालणार, आम्हाला हे आमच्या सागरच्या लग्नात धमाल करायची आहे ना, त्यामुळे आम्ही डान्स करणारच आहोत. तर बाबू काका म्हणतात, ठीक आहे बाई, तुला करायचा आहे ना डान्स, मग तू कर, परंतु प्लीज आता आरडाओरडा करू नका, सगळं काही शांततेत होऊ द्या. त्यानंतर मग इथे आता मुक्ता आणि सागर दोघेही संगीताच्या कार्यक्रमासाठी खूप छान असे तयार होऊन आलेले असतात. तर मुक्ता खूपच सुंदर दिसत असते, तर सागर हा तिच्याकडे बघत असतो. तर इथे छोट्या सईने कोळी लुक केलेला असतो, ती खूपच छान दिसत असते. तर लगेच ती मुक्ताईकडे येते आणि मुक्ता तर तिला बघून खूपच खुश होते आणि म्हणते, अरे वा सई, तू तर खूपच छान मस्त लुक केलाय, अरे वा वा. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई, मी खूप छान अशा पद्धतीने डान्स करणार आहे बरं का, तुमच्या संगीताचा कार्यक्रम आहे ना. तेव्हा लगेच सागरही तिथेच असतो. तर सागर म्हणतो, हो का, माझं सई बाळ डान्स करणार आहे तर. तर लगेच सई म्हणते, हो पप्पा.
त्यानंतर इथे सावनी आणि हर्षवर्धन बसलेले असतात. तर लगेच हर्षवर्धन विचारतो, सई कुठे? तेव्हा सावनी बोलते, ती आज त्या तिच्या मुक्ता आंटीच्या मेहंदीचा संगीताचा कार्यक्रम आहे ना, तेव्हा तिकडे गेलेली आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, ती जरा जास्तच त्या मुक्ता आंटीकडे पळते ना, काय सिक्रेट काही आहे का यात? तर लगेच सावनी म्हणते, नाही नाही, सिक्रेट कसलं, आता त्या मुक्ता आंटीचं लग्न आहे ना, त्यामुळे जाऊ दे, एकदा का लग्न झालं ना ती मुक्ता आंटी तिच्या संसारात रमेल, मग ती कशाला एवढं सईकडे लक्ष देते, त्यामुळे थोडे दिवस करू दे एन्जॉय त्या दोघींना. आणि लगेच सावनी मनाशीच म्हणत असते, आता हर्षवर्धन बघच, सई मला लवकरच बेस्ट मॉमचा अवॉर्ड देणार आहे, तेव्हा तुला कळेल की माझ्या मुलीचं माझ्यावर किती प्रेम आहे ते, मग तू म्हणशील खरंच सई खरंच तुझ्यावरती खूप प्रेम करते. आता हर्षवर्धन म्हणतो, काय झालं सावनी, कुठल्या विचारात पडले? तेव्हा लगेच सावनी म्हणते, काही नाही, तेच मी कस्टडीबद्दलचा विचार करत होते. आता एकदा का मुक्ताने आपल्या बाजूने निर्णय दिला ना की सई कायमची आपल्याकडेच राहील. त्यानंतर इथे आता लगेच बाबू काका आणि पोरू काका म्हणत असतात, चला पटकन संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, खूप उशीर झालाय. तर आता इथे मुक्ता आणि सागरच्या मेहंदीच्या कार्यक्रमात सर्व कलाकार जमा झालेले असतात. आता मंजिरी स्टेजवरती जाऊन अँकरिंग करायला सुरुवात करते. तर आता ती सर्व कलाकारांचं स्वागत करत असते. एकामागून एक सर्वजण सागर आणि मुक्ताच्या संगीताच्या कार्यक्रमाला येत असतात. तर इथे आता अबोली आणि मधू खूप सुंदर अशा डान्स करणार असतात आणि त्यानंतर पिंकी, युवराज, मग सार्थक, आनंदी अशा सर्व जोड्या इथे डान्स करणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपली छोटी सई कोळी लुकमध्ये सुंदर असा डान्स करणार आहे आणि तिच्याबरोबर मयुरेश, मंजिरी, लकी, मिहीर, मिहिका सर्वजण तिच्याबरोबर डान्स करताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता सर्वांच्या आग्रहाखातर सर्वजण सागर आणि मुक्तालाही स्टेजवरती डान्स करण्यासाठी सांगतात. मात्र त्या दोघांचंही पटत नसतं, त्यामुळे ते नाही म्हणत असतात. तर मात्र आता छोटी सई लगेच तिच्या पप्पाला आणि मुक्ताईला आग्रह करते डान्स करण्यासाठी. आता सईचा आग्रह ते टाळू शकत नसतात, कारण सईवरती दोघांचंही खूपच प्रेम असतं. त्यामुळे सईच्या म्हणण्यानुसार आता दोघेही स्टेजवरती डान्स करायला येतात आणि खूपच छान असा डान्स ते दोघेही स्टेजवरती करतात. सर्वजणांना ते बघून खूपच छान वाटते. सर्वजण खूप छान पद्धतीने टाळ्या वाजवत असतात. मात्र सागरला डान्स एवढा जमत नसतो, तर इथे मुक्ता खूपच छान पद्धतीने डान्स करत असते. तर अशा पद्धतीने संगीताचा कार्यक्रम पार पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.